घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
नमस्कार, अ, मी सुधीर जाधव. मी आता सोनगेवाडी प्रभाग क्रमांक वार्ड क्रमांक अकरा इथे आलो आहे. इथे मी रोज अ, संपर्कात असतो. तर इथल्या लोकांनी मला काही अ, समस्या त्याच्या निदर्शन आणून दिल्या. त्यातली म्हणजे मीही पाहत असतो कायम. इथे एक त्यांनी अ, अडतीस लाखाचं गटाराचं काम केलं. मुळात ते काम करत असताना त्याला झाकण होतं, ते आज झाकण सगळे गायब झालेले आहे. गटार पूर्णपणे बुजलेलं आहे. तुम्ही अडतीस लाख रुपये मंजूर करता आणि सहा ते सात लाखाचंच काम करता. हा कुठला घोटाळा म्हणायचा? हे कुठे पैसे गेले? सामान्य जनतेला दुर्गंधीचा त्या गटारामुळे त्रास होतोय. तुम्ही गटार स्वच्छतेसाठी मारलं की दुर्गंधीसाठी? तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की ते गटाराचं सगळं चेंबर भरलं आहे आणि तो मुख्य नाल्याला जोडणं आवश्यक होतं. तर तसं न करता जनतेला इथल्याच त्रास होईल. जाण्या येणाऱ्या अशा गावातले रहिवासी असतील, त्यांचा हा रहदारीचा रस्ता आहे. मग संपूर्ण शहरातली लोक, गावातले लोक यांचा रह रहदारीचा रस्ता असताना त्या रस्त्यावर दु दुर्गंधी साम्राज्य आहे, कचरा अस्ताव्यस्त टाकलेला आहे. मग हे घोटाळे तुम्ही का करता? भ्रष्टाचार का करता? आणि उद्या निवडणुकीला तुम्ही दहा दहा हजार रुपये, वीस हजार रुपये लॅपटॉप वाटणार, कॅम्प्युटर वाटणार, मग हेच पैसे घेऊन तुम्ही वाटता का? त्यापेक्षा तुम्ही विकास कामावर जोर द्या. तुम्हाला मतं मागण्याची पण गरज पडणार नाही. तुम्ही म्हणता विकास केला, मग तुम्हाला पैशाची काय गरज पडते? लोकांना अं, प्रलोभन का द्यायचं? खोटे आश्वासनं का देता? त्यामुळे माझं एक आहे शून्य कणकवलीकरांना की हे अडतीस लाखाचा गटार तुम्हाला बघायचा असेल तर सोनगेवाडी कणकवलीमध्ये या आणि त्यांचा त्यांनी केलेला विकास तुमच्या स्वतः डोळ्यांनी पहा. आणि सर्वांनी जागृत राहून कणकवलीमध्ये सर्व कणकवलीकरांना आवाहन करतो की संदेश पारकर यांना विजयी करायचं आहे. आणि आमची बहीण दीपिका जाधव ही वार्ड क्रमांक अकरामध्ये इथल्या नागरिकांनी आमच्या कामाला आम्ही यांचा केलेला उघड अ, यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मतदान करायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.